पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 27 गावातील सफाई कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी सोमवारपासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. या सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेऊन त्यांचे प्रश्न सोडवणार असे आश्वासन कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलंय. केडीएमसी मुख्यालयासमोर आंदोलनास बसलेल्या या कर्मचाऱ्यांची खासदार डॉक्टर शिंदे यांनी भेट घेत पुन्हा कामावर रुजू होण्याचं आवाहन केलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये समावेश होऊनही महानगरपालिकेच्या नियमानुसार पगार मिळावा या प्रमुख मागणीसाठी 27 गावातील सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. केडीएमसी मुख्यालयासमोर हे सफाई कामगार केडीएमसी प्रशासनाविरोधात निदर्शनं करत असून या कामगारांची खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी सर्व सफाई कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 27 गावांच्या समस्या सोडवण्यासाठी अनेक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. 27 गावांमध्ये रस्त्यांची उभारणी, मुबलक पाणी देण्यासाठी अमृत योजना यासह अनेक उपाययोजना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनानुसार आपण राबवत आहोत. भविष्यातही या गावांसाठी कल्याणकारी निर्णय घेण्यात येतील असंही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, अरविंद मोरे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, महेश पाटील, महेश गायकवाड, आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वजे, निलेश शिंदे, संजय पाटील, विजया पोटे, छाया वाघमारे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापूर्वी 27 गावांना भेडसावणारे मोठे प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या पुढाकाराने सोडवण्यात आले. त्यात कर आकारणीचा प्रश्न असो की पाणी पुरवठ्याचा, हे दोन्ही प्रश्न आपण यशस्वीरित्या सोडवले आहेत. त्याचप्रमाणे 27 गावातील सफाई कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात आपण येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत बैठक आयोजित करण्यासाठी पुढाकार घेऊ आणि या बैठकीत या प्रश्नी नक्कीच समाधानकारक असा तोडगा निघेल असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलाय. तसेच सुरू असलेले कामबंद आंदोलन मागे घेत कामावरही रुजू होण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
क्षेत्रामधील 27 गावातील अमृत योजनेचा पाठपुरावा असेल, रस्त्यांचे विषय असतील, सुशोभीकरणाचे विषय असतील, असे अनेक प्रकल्प जे सुरू आहेत किंवा आता सुरू करायचे आहेत, ज्याच्यासाठी शासनाकडे पण पाठपुरावा करावा लागणार आहे. त्या सगळ्या गोष्टींचा जसा नेहमी आढावा घेत असतो तसा आजही आढावा घेण्यासाठी या महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण डोंबिवली, कल्याण वेस्ट असेल, वेगवेगळ्या समस्या आहेत, नगरसेवकांच्या आहेत समस्या, त्या समस्या घेऊन आज पालिका आयुक्तांची भेट इथे घेणार. गावातील कर्मचाऱ्यांचा परमनंटचा विषय, त्यांना नियमित करून घेण्याचा विषय गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे, त्यांची मागणी आहे. मला वाटतं 400-450 कर्मचारी या 27 गावांमध्ये आहेत आणि गेले अनेक वर्ष ते काम करतायत. इथे कोविडमध्ये पण कामं केले, वेगवेगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. तर त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत कशा पोहोचतील आणि त्याच्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे महानगरपालिकेकडून पॉझिटिव्ह करून सगळ्या गोष्टी शासनाकडे पाठवलेल्या आहेत. लवकरच माननीय मुख्यमंत्री मोदयांची बैठक घेऊन, त्यांची वेळ घेऊन त्या बैठकीमध्ये या 27 गावांना नियमित, 27 गावातील कर्मचाऱ्यांना पूर्णपणे नियमित कसं करता येईल आणि त्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही सगळे लोक, शिवसेनेचे नेते असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, इथे सगळेच उपस्थित आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळ्यांनी मिळून शिंदे साहेबांकडे हा तोडगा कसा निघेल याच्यासाठी या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय वेळ देतील त्यांच्या समोर सगळी वस्तुस्थिती ठेवू आणि या 27 गावातील कर्मचाऱ्यांना न्याय 100% माननीय मुख्यमंत्री देतील एवढा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.